रांधा वाढा उष्टी काढा हे तर आपल्या स्त्रियांच्या पाचवीला पुजलेलं आहे, पण कधीतरी स्वतःसाठी वेळ काढून असं छान एन्जॉय केल्यानंतर आपण पुन्हा एकदा नवीन उत्साहाने काम करण्यास तयार होतो. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. homemaker Vidu vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आहे रविवार. आज सकाळपासूनचा व्हिडिओ मी शूट नाही केला, कारण व्हिडिओ नंतर खूप मोठा होईल. अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. तर आज आहेत खूप सारे हळदी कुंकू. तर मी निघाले आहे हळदी कुंकूला जाण्यासाठी. पण त्यापूर्वी भातवरण लावून ठेवलं आणि आज मी केली आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी. आमटी एकदम सुरेख झालेली आहे, चिंच घालून गेलेली आहे. रेवा पण रेडी झालेली आहे आणि रेवा परत रुसली आहे, सारखी रुसते रेवा, आहे ना? अच्छा, हा क्लिप बघा हो, किती सुंदर आहे की नाही हा क्लिप, मस्त दिसतं की नाही गुलाब. ठीक आहे, मग कोणता लावायचा? आणि मी तिला खरं तर हे म्हटलं की आपण छानपैकी आहे ना तुला एक बो घालूया. कशा अशा क्लिप, असा क्लिप कुठे ठेवलास तू क्लिप? आणि क्लिप सगळीकडे हरवून टाकते, शाळेमध्ये पण आणि सगळीकडे. आणि त्याच्यानंतर तिला म्हटलं छानपैकी आपण बो घालूया आणि त्याच्यावर फूल माळूया, तर नाही, ते सुद्धा नाही. आणि हे सुद्धा फूल घालायला तयार नाही ती केसामध्ये. असं करायचं, ठीक आहे, बघूया, चला पटकन बघते तिचा क्लिप. आणि रेवाने पण चंद्रकोर लावलेली आहे छान छान, हे ना? रेवाला चंद्रकोर खूप आवडते ना, तर मी तिला लावत नाही कारण टिकलीमुळे तिला त्रास होऊ नये वगैरे म्हणून कपाळाच्या जवळ, पण तिला आवडते टिकली, है ना? चला आता लवकर जाऊया. तर 2 ते 3 ठिकाणी घरगुती हळदी कुंकू घेतल्यानंतर मी इथे पोचले सार्वजनिक हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. ते इथे होम मिनिस्टरचा खेळसुद्धा रंगणार होता. बऱ्याच वर्षांपासून मनामध्ये सुप्त इच्छा होती होम मिनिस्टरचा खेळ खेळायची, तर आज तो योग जुळून आला. तर मला इथे ड्रॉप करून रेवाला रिटर्न हे घेऊन गेले होते घरी. आणि आज ते असल्यामुळेच मी निश्चिंत होते, नाहीतर मी इथे खेळ तर खेळूच शकले नसते, फक्त इथला कार्यक्रम बघू शकले असते रेवा असती सोबत तर. आणि इथे आता कार्यक्रमाची सुरुवात होतच होती. इथे मी कोणत्याही पक्षाचे प्रमोशन करत नाही आहे. इथे हे जे अँकर होते किरण शिंदे म्हणून, ते ठाण्याचेच आहेत आणि ते माझ्या माहेरच्या इकडून असल्यामुळे थोड्याशा छान गप्पा झाल्या त्यांच्यासोबत. नंतर इथे मीही एक छान उखाणा घेतला होता, पण काही कारणास्तव तो शूट बरोबर झाला नाही.
क्या बात आहे, टाळ्या झाल्या पाहिजे. बघा, ही आपली संस्कृती आहे. जबरदस्त आहे, जबरदस्त. या, तुम्हाला विशेष बक्षीस मिळणार आहे. चला पुढे अजून एक दोन पाळ वेळ कमी. हा बोला बोला, एवढं मोठं नाही ना.
छोटा, हा छोटच पाहिजे आपल्याला. बोला.
चहा केला नेऊन घे.
अहो छान नंतर करा, नाव तर सांगा.
इथे मंचावर समस्त महिला आघाडी उपस्थित होत्या. सर्वजणी छान नटून आल्या होत्या, एकदम सुंदर दिसत होत्या सर्व महिला आणि खेळ होता त्यामुळे एकदम उत्साह ओसांडून वाहत होता सगळ्यांच्या चेहऱ्यावरून.
आपल्या सर्वांचे लाडके maharashtra राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आपल्या कल्याण लोकसभेचे आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आणि संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके shivsena शहर प्रमुख श्री अरविंद शिवलिंग वाळेकर माजी नगराध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आमच्या आयोजिका प्रज्ञाताई बनसोडे माजी नगराध्यक्ष यांनी हा ठेवलाय. सर्वजण खूप छान उत्साहात किरणजी सगळ्यांना नाचवत आहेत. किरणजींची बॅटिंग चालू आहे आणि इकडे बॉलिंग आमच्या वहिनी सगळ्या टाकतायत. आता कोण आउट होतोय ते थोड्या वेळात कळणार. आपण आमच्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम सुरू करूया. आपल्या कल्याण जिल्हा प्रमुख सन्माननीय श्री छायाताई सौ छायाताई वाघमारे, तसेच आमच्या डॉक्टर शिल्पाताई किणीकर, आमचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या धर्मपत्नी, त्यांना मी विनंती करतो की आपण दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम सुरू करूया. तसेच आमच्या वनिताताई वाघ, मोहिनीताई जानकर, सुषमाताई, तसेच आमच्या सोनियाताई आणि इतर सर्व shivsena महिला आघाडी यांना विनंती. छायाताई वाघमारे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण होतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
त्यानंतर आमचे पुढील डॉक्टर शिल्पा किणीकर मॅडम यांना मी विनंती करतो की आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण होतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
समस्त शिवसैनिकांचे हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण होतोय. माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे यांच्या हस्ते. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा. बोला shivsena
जिंदाबाद.
जयघोष आपल्या मुख्यमंत्री साहेबांचा पण झाला पाहिजे. महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा, संसद रत्न कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा.
कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेबांचा, आमच्या कल्याण जिल्हा प्रमुख छायाताई वाघमारे यांचा. महिला आघाडीसाठी जर मी नाही म्हटलं तर मला इथूनच बात करतील, त्यामुळे समस्त shivsena महिला आघाडीचा पण प्रज्ञाताई बनसोडे मॅडमचा. तुम्ही सगळेजण इथे जे उपस्थित आहेत या प्रज्ञाताईंच्या प्रेमापोटी.
महिला उपस्थित आहेत, तसंच इथे सर्व पत्रकार बंधू माझे इथे उपस्थित आहेत. ABCचे किरण सासे सुद्धा उपस्थित आहेत, सूर्यवंशी साहेब, वनू, सगळेच. हा सुद्धा माझा एक खरंच परिवार आहे जो अहो, 2 मिनिटं बोलते ना, तुमच्याबद्दलच बोलते. त्याबद्दल मी खरंच सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते, तुम्ही इथे उपस्थित राहिला.
कशी तुला सांगू किती फील होते तुझ्यासाठी, माझ्या मागे लाखो हजारो लागले, माझी आहे बाहुली.
टाळ्या, टाळ्या. Thank you. टिकली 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 टिकली, पटापट. एका वेळेस एकच टिकली, एका वेळेस एकच टिकली. बाकी मागे, बाकी मागे. चला म्युझिक.
माझ्या मागे लाखो हजारो लागले, माझी आहे बाहुली, मी फक्त राजा तुझ्यासाठी.
1 2, फूक मारा, फूक मारा, थोडी पावडर उडेल. तोंडावर फूक मारा, फूक मारा, फूक मारा,
म्हणते की मला मला
फूक मारा, थोडी फूक मारा. एका वेळेस एक. बाकी मागे,
तुझ्या
2, मागे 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 मागे, तुम्ही मागे व्हा, मागे व्हा.
पाहिजे एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे,
3 4, चला चला चला. अरे लवकर, लाव, वेळ जाते. 5, शाबास, टाळ्या टाळ्या, क्या बात है.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे,
ये, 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 ये.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
हा हा, क्या बात है शिंदे मॅडम. अरे लवकर लवकर, वेळ जात आहे. अहो, थांबा. अरे लायक लागत नाही टिकली. अहो मॅडम, थोडं फूक मारा, फूक मारा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि शेवटचे 10. Thank you. DJ. चला चला चला, टाळ्या टाळ्या टाळ्या, क्या बात है. काय दिसतंय, शाबास.
हा हिंदू धर्मामधला एक पावित्र्य असा सण मानला जातो आणि ह्यावेळेस तर जवळजवळ एक महिना या सणाचं औचित्य आहे आणि वेगवेगळ्या विभागामध्ये आपल्या मान्यवरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने असे विविध कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहे. परवाच आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आणि आपल्या अंबरनाथ शहराचे लाडके शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर साहेब यांचा देखील वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रज्ञाने या ठिकाणी हा महिलांसाठी हळदी कुंकू आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मैत्रिणींना अशा कार्यक्रमाची फार आवड असते. आपण टीव्हीवर बघतो रोज 6:30 वाजता आदेश भाऊजींचा homeminister. आज सगळ्याजणी वेळात वेळ काढून आपल्या दिवसभराच्या आणि रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून कुठेतरी एक विरंगुळा म्हणून आपण या ठिकाणी आलात. तुम्ही सर्वजणी या स्पर्धेमध्ये भाग घ्या.
त्यानंतर इथे महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी हा छोटासा डान्स सादर केला गेला होता. आणि ह्या ज्या लावणी करणाऱ्या आहेत त्या ताई योगायोगाने माझ्या एका मैत्रिणीच्या मैत्रीण निघाल्या, तर त्याच्यामुळे थोड्याशा त्यांच्यासोबतसुद्धा नंतर माझ्या गप्पा झाल्या. या ज्या लावणी करणाऱ्या महिला असतात ना, मला त्यांचं एक गोष्टीचं फार विशेष वाटतं. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव जे असतात ना, ते किती छान असतात ना. म्हणजे इतकं छान असं एकदम व्यवस्थित प्रत्येक वेळेला वेगवेगळे हावभाव देणं खरंच हे शक्य नाही आहे. आणि खूप छान पद्धतीने हे सगळं कॅरी करतात एवढं सगळं. मला तर पहिल्यांदा असं वाटतं, अरे किती जड आहे हे यांनी सगळं माळलेलं, कारण आपण रोजच्या आयुष्यामध्ये एवढं कधीच नटत नाही ना. तर त्याच्यामुळे मला एवढं सगळं त्यांनी जो काही मेकअप असतो, त्याच्यानंतर अलंकार घातलेले असतात आणि ते सगळं परिधान करून त्यांना डान्ससुद्धा करायचा असतो, हावभावसुद्धा द्यायचे असतात. आणि खरंच याच्याबद्दल ना मला खूप कौतुक वाटतं. आता हे गाणं मी फक्त गुणगुणते आणि मला सांगा बरं का कमेंटमध्ये हे गाणं कोणतं आहे. आणि सख्यांनो, इथपर्यंत जर माझा व्हिडिओ तुम्ही पाहतच असाल तर एक लाईकसुद्धा करून जा ना, कारण मला खरंच खूप मोटिवेशन मिळतं पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्या एका लाईकमुळे. त्यानंतर आता मात्र मला ओढ लागलेली होती ती घरी परत जाण्याची, कारण जवळजवळ 9 वाजत आले होते आणि इथे कार्यक्रम अजून संपला नव्हता आणि वाणसुद्धा घ्यायचे होते. त्यानंतर बक्षीससुद्धा मिळणार होते मला, कारण पावडर टिकली या खेळामध्ये मला बक्षीस मिळणार होतं आणि होम मिनिस्टरचा खेळ जो पैठणीचा होता त्याला तर अजून खूपच वेळ होता. आणि रेवासुद्धा माझी घरी वाट बघत होती, सारखे यांचे फोन येत होते, म्हणून म्हणलं आता आपण पटकन इथे सांगून इथून रजा घ्यावी. इथल्या माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांच्याकडून मला बक्षीस मिळालं. आत्ताच मी आले कार्यक्रमावरून आणि रेवा माझ्या रागवली होती ना बेटा, रेवा माझ्या रागवली होती ना, काय झालेलं? मम्मी कुठे गेलेली?
कुठे गेलेली रेवाला शोधून गेलेली आज. त्यांना म्हटलं ती कंटाळेल तर थोडं तुमच्यासोबत ठेवा तिला आज, तर ती तयारच नव्हती आणि तिची झोप झाली नव्हती आज दुपारी, आहे ना. आणि मला दोन दोन बक्षीस मिळाले तिकडे.
तीन.
नाही, ते वाण आहे. दोन बक्षीस मिळाले तिकडे आणि एक वाण आहे तिकडे. तर उपविजेता म्हणून बक्षीस मिळाले तिकडे होम मिनिस्टरच्या खेळामध्ये. हा बेटा, काढून देते, काढून देते. दादा काढेल ना, दादा काढ. तर रेवा लगेच गेलेली आहे कपाटामध्ये ते सुरक्षित ठेवायला एकदम, है ना. आजचा vlog मी इथेच संपवते. मुलं एकदम खुश आहेत, गिफ्ट बघण्यात दंग आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. बाय बाय कर रेवा, बाय बाय कर.